धाराशिव बसस्थानकाचे पालकमंत्री तथा राज्याचे परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक यांच्या हस्ते लोकार्पण. धाराशिव जिल्ह्याची अनेक दिवसापासूनची असणारी मागणी आता पूर्ण झाली असून धाराशिव जिल्ह्याच्या ठिकाणी असणारे जे बसस्थानक आहे त्याचे लोकार्पण महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रताप सरनाईक यांच्या हस्ते काल लोकार्पण लोकार्पण करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार, त्यासोबतच मुख्य कार्यकारी अधिकारी मैनाक घोष व एस पी श्री जाधव यांची उपस्थिती होती. यासोबतच अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी देखील या कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी बोलताना महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा पालकमंत्री नामदार प्रताप सरनाईक नेमके काय म्हणाले पहा.
खरं तर दिलगिरी व्यक्त करतो, कारण बऱ्याच वेळापासून आपण ह्या ठिकाणी आलेला आहात, परंतु सकाळी आठ वाजल्यापासून जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी उपक्रम आणि काही कार्यक्रम आयोजित केले असल्या कारणानं आज ह्या ठिकाणी यायला उशीर झाला.
उचलून.
परंतु तीन वाजताचं विमान असल्या कारणाने विमान थांबवून ठेवलेलं आहे. भाषण काही करता येणार नाही, परंतु आपल्या सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. ज्या आमच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी हे डेपो बनवण्यासाठी परिश्रम घेतले त्यांचंही कौतुक करणं गरजेचं आहे या खात्याचा मंत्री म्हणून, कारण आजच माननीय मुख्यमंत्र्यांनी एक मे ह्या महाराष्ट्र दिनी शंभर दिवसाच्या कार्यक्रमाचा जो आलेख जाहीर केला त्या आलेखामध्ये प-, पहिल्या पाचमध्ये परिवहन खातं आहे याचा मला अभिमान आहे आणि त्या खात्याचा मी मंत्री आहे. त्यामुळे आमच्या ह्या सगळे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या सहकार्यानं आम्ही इथपर्यंत पोहोचलो. त्यामुळे आपल्या सर्व धाराशिवकरांना परिवहन मंत्री झाल्यानंतर आणि प्रामुख्याने ठाणे ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर ही माझी पहिली भेट आहे. अशा चांगल्या ज्या भेटी आहे त्या भविष्यामध्ये सुद्धा तुम्हाला पालकमंत्री ह्या आणि परिवहन मंत्री ह्या नात्याने मिळत राहील. माझा ठिकाणी आपण जो बोलवला आणि मला आमंत्रण दिलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मी आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
मार्ग परिवहन महामंडळ धाराशिव विभाग यांच्या वतीने हा सत्कार करण्यात येत आहे. धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच राज्य परिवहन महामंडळाचे आमचे पालक आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब यांचं स्वागत करण्यात येत आहे.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Rajkiya Katta यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.